Prakash आंबेडकरांची किंवा महाविकास आघाडीची या दोघांची युती झाली तर यांची सीट आज शिवर आहे, आज फायनल आहे, आज जिंकलेले आहे. वंचित बहुजन आघाडीला किंवा काँग्रेसला दोघांनाही स्वतंत्र निवडणूक लढवणे अतिशय कठीण आहे आणि स्वतंत्र निवडणूक लढवून निवडून येणं वंचितसाठी तरी मला असं वाटते की खूप कठीण होईल. अनुप धोत्रेंना तिकीट मिळाल्यामुळे मला तरी असं वाटते की वंचित बहुजन आघाडीला किंवा विरोधी पक्षाच्या कोणत्याही उमेदवाराला निश्चितच या गोष्टीचा फायदा होणार. ज्यावेळेस दंगली घडल्या त्यावेळेस सुद्धा आणि आता सुद्धा ते निश्चितच भाजप त्याचा फायदा करून घेण्याचा प्रयत्न करेल आणि जो विरोधी पक्षाचा उमेदवार आहे तो आता कोणत्या धर्माचा उमेदवार दिला जातो त्याच्यावर सुद्धा बऱ्याच गोष्टी अवलंबून. म्हणजे भाजपच्या विरोधातलं वोटिंग हे भाजपच्या विरोधात पळणं जेवढं गरजेचं आहे तेवढंच ते एका जागी पळणं सुद्धा गरजेचं आहे. याची जाणीव मुस्लिम समाजाला पूर्णपणे झालेली आहे असं मला त्या चर्चेवरून जाणवलं. बहुतांश काँग्रेस जनांची आणि काँग्रेसच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची इच्छा आहे वंचित बहुजन आघाडीसोबत ही युती झाली पाहिजे.
नमस्कार, मी तुषार कलबुर्गी, द पॉलिटिक्सवर आपलं स्वागत आहे. काल Prakash आंबेडकरांनी काँग्रेस अध्यक्षांना मल्लिकार्जुन खरगेंना एक पत्र पाठवलं. त्या पत्रात त्यांनी असं सांगितलं की आम्ही तुमच्या काँग्रेसच्या 7 जागांवर पाठिंबा देतोय. तर या पत्रामागचं काय कारण आहे, एकंदरीत वंचित बहुजन आघाडी या पक्षाचं चाललंय तरी काय, या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ राजकीय पत्रकार चंद्रकांत झटाले सर. सर, स्वागत आहे आपलं.
धन्यवाद, नमस्कार.
तर पहिलाच प्रश्न असा आहे की काल Prakash आंबेडकरांनी पत्र पाठवलं काँग्रेसला की 7 जागांवर आपण पाठिंबा देतोय. या पत्रामागचं काय कारण आहे की त्यांना अकोला ही जागा सेव्ह करायची आहे, त्यामागचं कारण आहे का?
ॲडव्होकेट Prakash आंबेडकरांचं जे पत्र व्हायरल झालं काल आणि वाचण्यात आलं, तर बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की अकोल्याची जागा सेव्ह करण्यासाठी त्यांनी असं केलं आहे, पण त्यांनी 7 जागांची काँग्रेसला ऑफर दिली आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला फक्त, की तुम्हाला 7 जागांवरती आम्ही पाठिंबा द्यायला तयार आहोत. पण या 7 जागांपैकी जर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने जर अकोला जागा म्हटली आणि मागितली की तुम्ही या जागेवर पाठिंबा देणार का, तर या बाबतीत या जागेबाबत गोंधळ उडू शकतो. आणि मला असं वाटतं की आघाडी जर करायची आहे तर प्रत्यक्ष चर्चा ही फार महत्वाची आहे दोन्ही पक्षाच्या नेत्यांची. पत्र लिहून किंवा अकोल्यातील 2-3 ठिकाणी असे होर्डिंग लागलेले आहेत की महाविकास आघाडीतले जे काही पक्ष आहेत ते वंचित बहुजन आघाडीतला योग्य सन्मान ते करत नाहीत, त्यांना योग्य मान देऊन राहिले नाही आणि त्यामुळे आता वंचित बहुजन आघाडी आता स्वतंत्र लढायसाठी तयार आहे वगैरे किंवा सक्षम आहे, अशा प्रकारचे काही होर्डिंग इथं अकोल्यात लागले आहेत. आणि त्या पत्रातूनही त्यांचं ते प्रतीत होते की आम्ही 7 जागांवरती तुम्हाला पाठिंबा द्यायला तयार आहोत.
पण पाठिंबा देणार म्हणजे एकूण जागा 48 आहेत महाराष्ट्रातल्या, आणि त्या 48 जागांपैकी 7 जागांवरती पाठिंबा देणार म्हणजे इतर जागांवरती देणार नाही, म्हणजे इतर जागांवरती आम्ही स्वतंत्र लढणार, आम्ही स्वतंत्र लढायची आमची तयारी आहे, असा सुद्धा एक मेसेज त्यांना द्यायचा असू शकतो यातून. आणि मला असं वाटतं की जर आघाडी करायची आहे तर पत्र लिहिण्याची गरज नाही, डायरेक्ट चर्चा करण्याची गरज आहे. आणि त्यांनी जर 7 जागांपैकी जर काँग्रेसने असा प्रस्ताव पाठवला की आम्हाला 7 जागांमध्ये एक अकोल्याची जागा पाहिजे आहे काँग्रेसला, तुम्ही तिथे पाठिंबा देणार का, तर या ठिकाणी Prakash आंबेडकरांची अडचण होऊ शकते असं मला वाटतं.
सर, पुढचा प्रश्न असा आहे की मागच्या लोकसभेत भाजपने साधारण 50% मतं घेतली होती, वंचित आघाडीने 25% मतं घेतली होती, तर काँग्रेसने 22% मतं घेतली होती. तर या आकड्यावरून असा प्रश्न पडतो की वंचित आघाडीलाच काँग्रेसची गरज आहे का?
पण अकोला लोकसभेपुरतं जर बोललो तर दोन्ही पक्षांना परस्परांची गरज आहे या ठिकाणी. म्हणजे आपण आता जे सांगितले मतांची जी टक्केवारी आपण आता सांगितली, तर मागच्या टर्मला 2 टर्म असं झालं की इथं धर्मयुद्ध झालं होतं. म्हणजे एक वंचित बहुजन आघाडीतर्फे ॲडव्होकेट Prakash Ambedkar, काँग्रेसतर्फे मुस्लिम समाजाचे हिदायत पटेल आणि भाजपवरती हिंदू समूहाचे संजय धोत्रे, असं ते तिरंगी ती लढत होती. आणि त्या तिरंगी लढतीत 3 वेगवेगळ्या धर्माचे लोक उभे होते आणि निश्चितच त्यामुळे ज्या धर्माचा भाजपला त्याच्या या सगळ्या तिन्ही तिहेरी लढतीचा खूप फायदा झाला भाजपला, कारण की इथं हिंदू वोटिंग निश्चितच जास्त आहे प्रत्येक ठिकाणी. आणि हे जे टक्केवारी तुम्ही आता सांगितली, हे टक्केवारी मागच्या वेळी MIM सोबत होती यांच्या, वंचित बहुजन आघाडीच्या, ती MIM यावेळेस सोबत नाही. आणि विशेष म्हणजे काँग्रेस सोबत मागच्या वेळी शिवसेना नव्हती. उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा जो गट आहे त्या शिवसेनेचा सुद्धा चांगलं अकोला जिल्ह्यात संघटन आहे, तर ती सुद्धा सोबत नव्हती. आता या दोघांनाही परस्परांची गरज आहे, म्हणजे या दोघांनाही जर निवडून यायचं आहे अकोल्यात, तर भाजपला टक्कर द्यायची आहे त्यांना, तर त्यासाठी वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडी या दोघांनाही सोबत येण्याशिवाय पर्याय नाही. दोघं जर सोबत आले तर इथली आज कुणीही म्हणजे एखादा साधारण व्यक्ती सुद्धा सांगेल की आज Prakash आंबेडकरांची किंवा महाविकास आघाडीची या दोघांची युती झाली तर यांची सीट आज शिवर आहे, आज फायनल आहे, आज जिंकलेले आहे. पण हे युती होणार की नाही, ही आघाडी होणार की नाही या बाबतीत अनेकांचा संभ्रम आहे. तो आता 1-2 दिवसात मला असं वाटते की उद्या महाविकास आघाडीची पहिली यादी जाहीर होणार आहे, त्यातून हा संभ्रम दूर होईल अशी आपण अपेक्षा करू.
तर समजा वंचित एकटी लढली तर वंचित किंवा Prakash Ambedkar जिंकण्याची किती शक्यता आहे?
वंचित बहुजन आघाडी जर एकटे लढले तर जिंकण्याची शक्यता मला असं वाटते, माझं हे मत आहे वैयक्तिक, की खूप कमी शक्यता आहे जिंकण्याची. कारण की आता तुम्ही एक प्रश्न अगोदर मला जी टक्केवारी सांगितली की मागच्या वेळी 50% मतं भाजपला होते, 25% वंचित बहुजन आघाडीला आणि 22% काँग्रेसला. आता आपण हे टक्केवारी जरी धरली आणि त्यातलं MIM आपण बाजूला केलं आणि महाविकास आघाडीत म्हणजे मागच्या वेळी जी शिवसेना आणि राष्ट्रवादी, शिवसेना सोबत नव्हती मागच्या निवडणुकीत, महाविकास आघाडीच्या, पण यावेळेस शिवसेना सुद्धा सोबत आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीला किंवा काँग्रेसला दोघांनाही स्वतंत्र निवडणूक लढवणे अतिशय कठीण आहे आणि स्वतंत्र निवडणूक लढवून निवडून येणं वंचितसाठी तरी मला असं वाटते की खूप कठीण होईल.
तर यावेळी भाजपने संजय धोत्रे यांच्या मुलाला म्हणजे अनुप धोत्रेंना तिकीट दिलं, मग नवा चेहरा आहे, याचा किती भाजपला तोटा होईल का आंबेडकरांना याचा फायदा होईल?
अनुप धोत्रेंना तिकीट मिळाल्यामुळे मला तरी असं वाटते की वंचित बहुजन आघाडीला किंवा विरोधी पक्षाच्या कोणत्याही उमेदवाराला निश्चितच या गोष्टीचा फायदा होणार. तो फायदा यासाठी होणार आहे की अनेक वर्षांपासून जे काही पक्षात पक्ष संघटनात किंवा संघटन या भाजप इथं अकोला जिल्ह्यात पाळेमुळे रोवण्यासाठी ज्यांनी कष्ट घेतले अशा अनेक कार्यकर्त्यांची, ज्येष्ठ कार्यकर्त्यांची प्रचंड नाराजी आहे. म्हणजे माझ्या संपर्कात माझे मित्र बरेचसे भारतीय जनता पार्टीत आहेत, त्यांच्याशी जेव्हा मी बोलतो आणि बोललो आता या 2-4 दिवसात, तर त्यांचं असं प्रत्येकाची नाराजी आहे की आम्ही एवढे वर्ष झाले आणि एखादा सिनियर व्यक्ती ज्यांनी कोणीतरी अकोला जिल्ह्यासाठी नको पण किमान पक्षासाठी जरी काम केलेलं असतं, 4-5 वर्ष गेले आणि पक्ष संघटनेत जरी काम केलेलं असतं, असा कोणी व्यक्ती दिला असता तर आमची काही हरकत नव्हती. परंतु अगदीच पक्षात आणि सामाजिक कार्यात सुद्धा अतिशय नौखा व्यक्तिमत्व असणाऱ्या अनुप धोत्रेंना तिकीट दिल्यामुळे निश्चितच Prakash आंबेडकरांना त्याचा फायदा होईल.
अकोल्यात मागच्या 2 वर्षापासून काही दंगली झाल्या, या दंगलीचा येत्या अकोला लोकसभा निवडणुकीवर कसा परिणाम होईल? भाजपला त्याचा फायदा होईल का?
भाजपला फायदा होईल की नाही हे निश्चित आता सांगता येणार नाही, पण भाजप त्याचा नक्कीच उपयोग करून घेईल. ज्या काही दंगली मागे झाल्या होत्या त्या दंगलींचा निश्चितच भाजप या ठिकाणी अकोला जिल्ह्यात उपयोग करून घेईल, कारण की इतर मुद्दे फार कमी आहेत. म्हणजे एक अत्यंत महत्वाचा मुद्दा जो होता इथे अकोला महानगरपालिकेचा, म्हणजे लोकसभा, विधानसभा आणि महानगरपालिका सर्व काही भाजपच्या ताब्यात असताना सुद्धा महानगरपालिकेचा टॅक्स वाढला होता प्रचंड आणि तो एक निगेटिव्ह भाजपासाठी पॉइंट होता. आणि असे पॉइंट असताना, अशा बऱ्याचशा गोष्टी असताना त्यांच्याकडे हा जो दंगलीचा मुद्दा आहे, ज्यावेळेस दंगली घडल्या त्यावेळेस सुद्धा आणि आता सुद्धा ते निश्चितच भाजप त्याचा फायदा करून घेण्याचा प्रयत्न करेल. आणि जो विरोधी पक्षाचा उमेदवार आहे तो आता कोणत्या धर्माचा उमेदवार दिला जातो त्याच्यावर सुद्धा बऱ्याच गोष्टी अवलंबून.
तर आपला मगाशी विषय झाला की मागच्या वेळी MIM वंचित सोबत होती, ती आता नाहीये, तर याचा काय परिणाम होईल? Prakash आंबेडकरांना त्याचा फटका बसू शकतो का? आणि मुस्लिमांचं मतदान यावेळी कसं असेल?
आज MIM Vanchit Bahujan आघाडी सोबत नाही आहे आणि गेल्याच महिन्यात मला वाटतं काहीतरी 15-20 दिवस झाले असतील, या ठिकाणी MIM ची एक मोठी सभा झाली, ओवेसींची, खासदार ओवेसींची एक सभा झाली आणि या ठिकाणी मागच्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये प्रचंड ताकद MIMच्या उमेदवारांनी लावली आणि दाखवली, परंतु यावेळेस जो मुस्लिम समाजाचा कल आहे, म्हणजे आम्ही जे काही चर्चा करतो, आम्ही भेटतो लोकांना, तर मुस्लिम समाजाचा कल यावेळेस महाविकास आघाडीकडे जास्त आहे. म्हणजे कारण अनेक नेत्यांशी वेगवेगळ्या पक्षातल्याही चर्चा झाली मुस्लिम समाजाच्या, ते वेगळ्या वेगळ्या पक्षातले असून सुद्धा त्यांचं असं म्हणणं होतं की विरोधातलं वोटिंग म्हणजे भाजपच्या विरोधातलं वोटिंग हे भाजपच्या विरोधात पळणं जेवढं गरजेचं आहे तेवढंच ते एका जागी पळणं सुद्धा गरजेचं आहे. याची जाणीव मुस्लिम समाजाला पूर्णपणे झालेली आहे असं मला त्या चर्चेवरून जाणवलं. आणि हे सर्व मुस्लिम समाज यावेळेस ओवैसींपेक्षा, ओवैसीच्या सभेला गर्दी होती, प्रचंड गर्दी इथे झाली होती अकोल्यात, परंतु मतांमध्ये परिवर्तन करणं त्या गर्दीचं हे मला वाटतं खूप कठीण आहे. कारण मुस्लिम समाज जो कल आहे तो महाविकास आघाडीकडे यावेळेस जास्त आहे.
तर स्थानिक काँग्रेसचं काय म्हणणं आहे? हिदायतुल्ला पटेल जे मागच्या वेळी काँग्रेसकडून उभे होते ते पुन्हा इच्छुक आहेत का, आणि काँग्रेसकडून कोण कोण इच्छुक आहे?
काँग्रेसमध्ये बरेच इच्छुक उमेदवार आहेत, त्यांपैकी आपण जर मुख्य धरले तर डॉक्टर अभय पाटील आहेत, अस्थिरोग तज्ञ आहेत अकोल्यातले. त्यानंतर हिदायत पटेल त्यांचं सुद्धा नाव आहे. त्यानंतर ॲडव्होकेट महेश गणगणे आणि ॲडव्होकेट नतीकुद्दीन खतीब जे माजी आमदार आहेत बाळापूरचे, ते सुद्धा यादीमध्ये त्यांचं नाव आहे. आणि सुरुवातीला प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत तिडके सरांचं मूर्तिजापूरचे, त्यांचं सुद्धा या यादीत नाव आहे. प्रशांत गावंडे हे सुद्धा या शर्यतीत काँग्रेसचे आहेत. त्यानंतर अशोकराव अमानकर जे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांची सुद्धा इच्छा आहे. ही सर्व मंडळी असताना प्रामुख्याने इथे यावेळेस हिदायत पटेलांनी थोडीशी माघार घेतलेली दिसते, त्यांची जास्त इच्छा यावेळेस लढण्याची दिसत नाही. आणि अभय पाटील जे आहेत त्यांचं नाव जवळपास जे काही पक्षात चर्चा होत्या काँग्रेसच्या नेत्यांमध्ये, त्यामधून जर महाविकास आघाडी झाली नाही, वंचित बहुजन आघाडीसोबत जर युती झाली नाही, तर काँग्रेसचे उमेदवार म्हणून एक डॉक्टर अभय पाटील यांचंच नाव प्रामुख्याने समोर येत आहे.
स्थानिक काँग्रेसमध्ये Prakash आंबेडकरांबद्दलचं काय मत आहे? समजा वंचित महाविकास आघाडीत दाखल झालीच तर स्थानिक काँग्रेस नेते Prakash आंबेडकरांसाठी झटून काम करतील का?
स्थानिक काँग्रेस नेते जर काँग्रेसचा उमेदवार जाहीर झाला, काँग्रेस पक्षाचा म्हणजे महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर झाला, त्यांच्यासाठी सुद्धा झटून काम करतील की नाही ही शंका आहे. पण काँग्रेस नेत्यांची म्हणजे अकोला जिल्ह्यातले जे काही काँग्रेस नेते आहेत त्यांची सुद्धा इच्छा आहे अशी बऱ्याच लोकांची की वंचित बहुजन आघाडीसोबत जर युती झाली तर निश्चितच आपण एक भाजपाचा खासदार देशातला कमी करू शकतो. जेवढ्यासोबत ज्या काँग्रेस नेत्यांसोबत, म्हणजे जे काही इच्छुक उमेदवार आहेत काँग्रेस लोकसभेचे, अकोला लोकसभेसाठी काँग्रेसकडून, त्यातले काही उमेदवार सोडले. आता त्यांची इच्छा असल्यामुळे इथं जर आघाडी झाली तर त्यांचं निश्चितच तिकीट कटणार आहे आणि त्यांना सुद्धा प्रकाश आंबेडकरांचं काम करावं लागणार आहे. ते काही एक दोन लोक सोडले तर बाकी बऱ्याच लोकांची, म्हणजे बहुतांश काँग्रेस जनांची आणि काँग्रेसच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची इच्छा आहे की ही वंचित बहुजन आघाडीसोबत ही युती झाली पाहिजे आणि आम्ही प्रकाश आंबेडकरांसाठी काम करू.
मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा येत्या अकोला लोकसभा निवडणुकीवर काय परिणाम होईल?
मराठा आंदोलनाचा आमच्या भागात, म्हणजे जो काही विदर्भ आहे आणि विदर्भातला आपला जो हा वऱ्हाड आहे, वऱ्हाड प्रांतात जास्त प्रभाव पडला नाही. त्याचं कारण असं की इथले जे काही मराठे आहेत ते असं समजा तुम्ही की 90% वरती मराठे हे ओबीसी मध्ये आहेत. म्हणजे त्यांचे कुणबीचे प्रमाणपत्र त्यांच्याकडे असल्यामुळे ते ऑलरेडी ओबीसी मध्ये आहेत. त्यामुळे त्यांची इथे जी काही सभा झाली होती जरांगे पाटलांची, म्हणजे महाराष्ट्रात जेवढ्या काही सभा झाल्या आता तुम्ही बघितल्या असतील, सगळ्यात लहान सभा ज्याला म्हणता येईल अशी सगळ्यात कमी उपस्थिती असणारी जर लोकांची सभा ही अकोल्यात झाली. अकोल्याला एक पातूर तालुक्यात चरणगाव म्हणून एक गाव आहे, त्या ठिकाणी जरांगे पाटलांची सभा झाली होती. त्याला 3500 लोक उपस्थित होते. ती जरांगे पाटलांची सगळ्यात लहान सभा होती. आणि मराठा आरक्षणाचा जे काही लोन आता महाराष्ट्रभरात जो काही आरक्षण पेटला आहे, आरक्षणाचा प्रश्न पेटला आहे, तो अकोल्यात एवढा प्रभावी ठरणार नाही. कारण अकोल्यातले 90% मराठे अगोदरच कुणबी झालेले आहेत, त्यामुळे त्यांना त्या प्रश्नाची तीव्रता नाही. त्यामुळे तो प्रश्न जरांगे पाटलांचा मला असं वाटतं की जास्त प्रभाव पडू शकणार नाही अकोला लोकसभेत.
अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोन्ही पक्षांचा किती प्रभाव आहे आणि त्या त्या दोन्ही गटांचा किती प्रभाव आहे? येत्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी आणि शिवसेना हे पक्ष मॅटर करतात का?
तर अकोला लोकसभेत महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस सोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जो गट आहे या गटाचा निश्चितच मोठं संघटन आहे अकोला जिल्ह्यामध्ये, ग्रामीण भागात विशेष करून. आणि त्यांची मतांची जर टक्केवारी तुम्ही बघितली तर प्रचंड मोठी टक्केवारी आहे. म्हणजे काँग्रेस सोबत सगळ्यात मोठा पक्ष आज जर म्हटलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा जो शिवसेना गट आहे हा गट आहे. आणि दोन्ही जे गट आहेत म्हणजे शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट, या दोन्हीही गटांचं ग्रामीण भागात जास्त प्राबल्य आहे. जे महाविकास आघाडीत आहेत दोन्ही, त्यांचं ग्रामीण भागात जास्त प्राबल्य आहे. आणि राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट या दोन्ही गटांची शहरामध्ये प्राबल्य. ग्रामीण भागात त्यांचं एवढं अस्तित्व आता एवढं कार्यकर्ते आणि पदाधिकारी त्यांच्यासोबत नाहीत किंवा संघटन एवढं मजबूत नाही. पण उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचं निश्चितच अकोला जिल्ह्यात मोठं संघटन आहे. आणि त्या संघटनाच्या जोरावरती आता जे काही महाविकास आघाडीच्या मागे मिटिंग झाल्या अकोल्यामध्ये, त्या मिटिंगमध्ये ह्या अकोला लोकसभा मतदारसंघ उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेने तो मागितला होता की तो आम्हाला देण्यात यावा आणि आम्ही इथे गजाननरावजी दाळू गुरुजी जे आहेत त्यांना ती उमेदवारी देण्यात यावी अशी त्यांनी मागणी केली होती. परंतु ती मागणी मान्य झाली नाही महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये. त्यामुळे या दोन्ही गटांचा निश्चितच प्रभाव आहे आणि विशेष करून काँग्रेससोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा जी शिवसेना आहे ती जर त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केले तर त्यांना निश्चितच खूप मोठा प्रभाव ते लोक पाडू शकतात.
सर, खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिले अशा अकोला लोकसभा मतदारसंघाबद्दल खूप महत्वाचे इन्साइट्स तुमच्याकडून मिळाल्या. पुन्हा पुन्हा आपण बोलू अनेक वेगवेगळ्या विषयांवर. इथंच थांबूया. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.